नमस्कार मैत्रिणींनो, मी शुभांगी शिंदे ह्या किचन चॅनलमधून बोलत आहे. तर मी आज दालचा बनवणार आहे. तर मी त्याची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी मी हे साहित्य घेतले. 1 कप तुरीची डाळ, अर्धा कप हरभऱ्याची डाळ, थोडीशी आपल्याला हळद लागणार शिजताना आणि थोडासा भोपळ्याचा तुकडा घेतला, त्याची मी काप करून घेतलेत. हे 3 टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेत. आपल्याला फोडणीसाठी शिजताना घालण्यासाठी थोडंसं आपल्याला अर्धा चमचा तेल लागणार आहे. तर सुरुवातीला मी काय करते, ही डाळ घेते, ही तुरीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ हे आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून, जास्त डाळी वगैरे घालायची पण गरज नाही. त्या 2 डाळीनीच आपलं दालचा आहे ना तो एकदम छान होणार. तर हे मी पाणी आता 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि ह्याच्यामध्ये मी आता भोपळा मी धुवून घेतलेला आहे, भोपळा घालते, टोमॅटो घालते आणि किंचितशी हळद घालायची शिजताना, नंतर वरून हळद घालायची गरज नाही. आणि थोडंसं आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं, बस एवढंच घालायचं आणि पाणी घालून हे मी कुकरमध्ये शिजायला ठेवणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता 2 चमचे तूप घातले. त्याच्यामध्ये आता मी थोडंसं 1च चमचा थोडंसं मी तेल घालून घेते. आणि हे तेल तापलं की ह्याच्यामध्ये सुरुवातीला मी मोहरी घालणार आहे. मोहरी तडतडली की जिरे घालणार आहे. जिरे घातले की ह्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता झालं की ही आपली आलं लसूण करून ठेवलेली पेस्ट घालायची आणि थोडंसं हलवून घ्यायचं. हे थोडंसं अद्रक आणि लसूण घातलेलं थोडंसं लालसर झालं की त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. खडे मसाले मी अगोदरच डाळ शिजतानाच घातलेत, कारण कसं पूर्ण आमटीला त्याचा छान वास लागतो म्हणून मी ते शिजतानाच घालते. मी ह्याच्यामध्ये घालत नाही आहे. हे चांगलं परतून घ्यायचं. आता मी हे काय करते, कुकरमध्ये जी आपण डाळ घोटलेली आहे की नाही त्याच्यामध्येच मी आता हे आंबारीचं मी हे 2 चमचे लाल तिखट टाकते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्तही करू शकता. तर अशा प्रकारे हे आता हे काय करायचं, हे छान परतून झालं की ह्याच्यामध्ये हे ओतून घ्यायचं आहे. हे डाळीचं मिश्रण आपण जे बनवलेलं आहे ते, आणि गरजेनुसार त्याच्यामध्ये पाणी घालायचे. घट्ट वाटत असेल तर डाळ घोटायची नाही, डाळ अशी थोडी थोडीशी तरी छान दिसली पाहिजे. वरून अजून थोडीशी मी कोथिंबीर घालते आणि गरम पाणी घालायचे, थंड पाणी घालायचं नाही, भाजीची टेस्ट बदलते. मी गरम करून घेतले पाणी, थोडंसं घट्ट वाटते म्हणून मी थोडं पाणी घालते. बघा किती सुरेख झाली, विकत्रीसारखी झाली की नाही आपली पण छान दालच्याची भाजी. तर ह्याचा आता शेवटी ह्याच्यामध्ये मी आता मीठ घालते. तिखट तुम्ही वाढवू शकता, कमी जास्त ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. मी थोडंसं कमी वापरलं. झाली आपली ही आता आमटी तयार.
वाटली तुम्हाला ही दालचा राईसची रेसिपी? रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाहेर पाऊस पडतोय तर गरमागरम दालचा राईस हा तुम्ही अवश्य एकदा करून पहा. धन्यवाद.